shree swami samarth. यंदा नवरात्रोत्सवाची सुरुवात ही बावीस सप्टेंबर पासून झाली असून विजयादशमी जी दोन ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजेच तीस सप्टेंबर वार मंगळवार या दिवशी आली आहे महाअष्टमी. यंदा तृतीया तिथी दोन दिवस असल्यामुळे अष्टमी तिथी ही नवव्या दिवशी येत आहे. दुर्गेचे आठवे रूप महागौरीच्या पूजेसाठी महाअष्टमी तिथी समर्पित आहे. महागौरीला पांढऱ्या वस्त्र परिधान केलेली असीम करुणा आणि सौम्य स्वभावाची देवी मानली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार तिची पूजा केल्याने भक्ताचे सर्व पाप आणि दुःख नष्ट होतात आणि सुख, कीर्ती आणि समृद्धी मिळते. अष्टमीला गौरी पूजन केल्याने संतती प्राप्ती होते, तसेच दुर्गा देवीची आपल्यावर विशेष कृपा होते. नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमीला महाअष्टमी असे म्हणतात. यालाच महानिशाची रात्र असेही म्हणतात. या दिवशी माता दुर्गाचे सर्वात शक्तिशाली स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी माता दुर्गाचे पूजेबरोबर कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी जो व्यक्ती कन्या पूजन करतो त्याच्या घरात सुख समृद्धी वास करते आणि त्याला धनाची प्राप्ती होते. माता महागौरी ही अन्नपूर्णेचे रूप मानले जाते, म्हणूनच या दिवशी कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळाही अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकट कमी होऊन सुखामध्ये वाढ होते. या दिवशी आपल्याला ओम देवी महागौर्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. तसेच देवीला आपल्याला खोबऱ्याचा किंवा नारळाचा किंवा खिरीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या मुलासंबंधित ज्या समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि देवीचा आशीर्वाद मिळतो. तसेच महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. म्हणून आपल्याला महाअष्टमीच्या दिवशी अकरा लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला संपूर्ण नवरात्रीचे फळ तर प्राप्त होणारच आहे, पण फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
यंदा दुर्गाष्टमीला शोभन योग तयार होत आहे. या योगामध्ये जर आपण दुर्गा मातेची पूजा, सेवा, आराधना केली तर त्याचं पुण्य आपल्याला अनंतपटीने प्राप्त होत असतं. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की जो भक्त या दिवशी खऱ्या मनाने दुर्गा मातेची पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी देवीच्या शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे या दिवसाला वीर अष्टमी असे सुद्धा म्हटले जाते. या तिथीला व्रत केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं. तसेच अखंड सौभाग्य प्राप्त होण्याकरता दुर्गा देवीला आवर्जून आपल्याला लाल चुनरीही अर्पण करायची आहे. त्याचबरोबर महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला, सेवेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते. जर तुम्ही नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये अजूनपर्यंत आपल्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर आवर्जून आपल्याला महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची आहे. लवंग ही दुर्गा देवीला अतिशय प्रिय आहे आणि तिच्या पूजेमध्ये लवंगाची जोडी अर्पण करणे विशेष महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये लवंगाची जोडी देवीला अर्पण केल्याने आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात असे मानले जाते. तसेच लवंगाचे उपाय केल्याने देवी प्रसन्न होते आणि भक्ताचे नशीब उजळते. नवरात्रीमध्ये दररोज लवंगाची एक जोडी देवीला अर्पण केल्याने जीवनात सकारात्मक बदल घडतात. लवंगाच्या उपायामुळे धन आणि समृद्धी प्राप्त होते. आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला उद्या महाअष्टमीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आणि स्वच्छ वस्त्र हे करी परिधान करायचे. मंगळवारी म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी माता महागौरीची पूजाही केली जाते. तसेच या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे, देवीला नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एकशे आठ लवंगा घ्यायच्या आहेत. ज्या आपण लवंगा घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. त्या ह्या एकशे आठ ज्या लवंगा आहेत त्या आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायच्यात. आता या लवंगामधली सगळ्यात पहिली एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला एक वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. या मंत्राचा आपल्याला जप करायचा आणि ही लवंग जी आहे ती आपल्याला आपल्या कुलदेवीच्या, तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल त्यावर अर्पण करायचे. पुन्हा तुम्हाला दुसरी लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे आणि पुन्हा दुसरी लवंगसुद्धा आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे.
अशा रीतीने आपल्याला एकशे आठ लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात. एकशे आठ वेळा आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आणि एकशे आठ वेळा आपल्याला या लवंगा ज्या आहेत त्या आपल्या कुलदेवीला अर्पण करायचे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवासुद्धा करायची. तर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आणि एक वेळा आपल्याला सिद्धी कुंचिका स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. हे सर्व जे उपाय आहेत, हे सर्व जे सेवा आहेत ते अतिशय प्रभावी आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर माता राणी ही प्रसन्न होत असते. आता आपल्याला हात जोडून मनोभावे देवी आईला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची की आपली एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ह्या लवंगा आपल्याला देवीच्या चरणाजवळच ठेवायच्यात. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर ह्या लवंगा आपल्याला तिकडनं उचलायच्यात. एका डब्बीमध्ये आपल्याला ह्या लवंगा ज्या आहेत त्या भरून ठेवायच्यात. आणि दररोज जर तुम्ही चहा बनवत असेल तर चहामध्ये आपल्याला या दोन दोन लवंगा टाकायच्यात आणि त्याने आपल्याला चहा हा प्यायचा आहे. किंवा तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ बनवतील तर त्यामध्ये आपल्याला या लवंगा ज्या आहेत त्याची पावडर करून सुद्धा तुम्ही टाकू शकतात. कारण या लवंगांवर आपण अतिशय प्रभावी सेवा केलेली आहे, त्यामुळे त्या अभिमंत्रित होतात. आणि जेव्हा अशा अभिमंत्रित लवंगांपासून आपण काही पदार्थ बनवतो आणि तो आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य खातो, तर त्यावर त्यामुळे जे आहे आपल्यावर माता राणीची भरभरून कृपाही होत असते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर काही कारणास्तव तुम्हाला अष्टमीला हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही नवमीच्या दिवशी सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्यावर अखंड माता राणीची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय माता दी.